Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांना अजित पवार गटानं मोठा धक्का दिलाय. बीड जिल्ह्यातील अल्पसंख्याक नेते हरुणभाई इमानदार, केजच्या नगराध्यक्ष सीताताई बनसोडे यांच्यासह जनविकास परिवर्तन आघाडीचे काही सरपंच, उपसरपंच आणि शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. आज मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी मंत्री Dhananjay Munde यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे.
बजरंग बाप्पाचं तुमचं की आज तुम्ही राष्ट्रवादी पकडता?
लोकसभा निवडणुकीमध्ये जनविकास परिवर्तन आघाडीने पंकजाताईचं काम केलं. मी स्वतः मोदी साहेबांच्या स्टेज शेअर केला आणि अहोरात्र प्रयत्न करून इतिहासात एवढी मतं पडले नसतील तेवढी मतं आम्ही सगळ्या गोष्टीचा मुकाबला करून पंकजाताईच्या पारड्यात टाकण्याचा आम्ही प्रयत्न लोकसभेला केलेला आहे आणि केजमधून त्यांना चांगली मतं देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. आणि लोकसभे विधानसभेच्या वेळेस आम्ही एक आमचा मित्र साठे, जो सुरुवातीपासून माझ्या राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या संपर्कातला एक कार्यकर्ता आणि तो गरीब होता, होतकरू होता आणि गरीब असल्यामुळं आणि होतकरू असल्यामुळे तो माझा चांगला मित्र असल्यामुळं त्यावेळेस आम्ही त्याला जनविकासनं त्याला मदत केलेली आहे. परंतु जनविकासनं मदत करीत असताना समजा परळी मतदारसंघ असेल या ठिकाणी Dhananjay Munde साहेबांना मदत केली आणि अशा पद्धतीनं विविध भागामध्ये जनविकास परिवर्तन आघाडी स्वतंत्र असल्यामुळं त्यांनी आपल्या व्यक्ती बघून त्या त्यावेळेस आम्ही त्यांना मदत केलेली आहे. परंतु आता जन मी सुरुवातीपासून एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादीच्या मध्ये काम केलं चौदा पर्यंत, तर दादांची पद्धत आणि दादांचं कार्यकर्त्याला बळ देण्याचं हातोटी आणि विकासावरचं त्यांचं दृष्टिकोन हे सगळं वाखाणण्याजोगं होतं, हे आम्ही ते ज्ञात होतं, म्हणून आता आम्ही दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता जनविकास परिवर्तन आघाडीच्या संपूर्ण प्रमुख कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नगराध्यक्षांचा केज नगरपालिका ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या ताब्यात असून या जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष आणि प्रमुख कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश करणार आहोत. ते उद्या आमचा प्रवेश ठरलेला आहे. उद्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी पाच वाजता केज मधील सर्व माझे सहकारी नगरसेवक, आमचे रमेशरावजी आडसकर साहेब, अंकुशरावजी इंगळे साहेब आणि आम्ही नगराध्यक्ष, मी आणि माझे सर्व सहकारी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश करणार आहोत.
तुमचं पुढची रणनीती काय असणार आहे?
रणनीती, दादांचं काम अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या युक्तीप्रमाणे ते महाराष्ट्रभर काम करतात. एक चांगल्या नेतृत्वाच्या हाताखाली काम करण्याची संधी आपल्याला मिळत आहे आणि त्या संधीचं सोनं कसं होईल आणि आपल्या भागाचा, आपल्या गावचा, आपल्या नगरपालिकेचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा कसा जास्तीत जास्त विकास करता येईल या सत्तेच्या माध्यमातून असेल, त्यांच्या कार्यकौशल्याच्या माध्यमातून असेल आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या कष्टातून असेल, या भागाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आणि पक्षाची ताकद कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल आणि दादांचे हात कसे बळकट करता येईल यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता हे जीवाचं रान करील.
आता तुमच्यासोबत किती कार्यकर्ते अ, प्रवेश करणार आहेत?
आता माझ्यासोबत शेकडो कार्यकर्ते आता मुंबईकडे कूच करत आहेत, पण त्यात प्रमुख प्रमुख कार्यकर्ते फक्त आम्ही घेऊन चाललो. त्याच्यामध्ये सर्व नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, नगर ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, सोसायटीचे सदस्य आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते आहेत, शाखा प्रमुख आहेत, अशा पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे युवकाचे अध्यक्ष आहेत. म्हणजे असे आमच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या प्रवेश.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.